तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. आज आम्ही बनवणार आहेत मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. तर त्याच्यासाठी इथे सगळे सामान घेतलंय. चला आता बघूया काय काय घेतले ते. तर इथे हे एक किलो अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. तसंच हा एक किलो चिक्कीचा गुळ घेतलेला आहे. इथे डाळ घेतली, भाजलेली चण्याची डाळ. इथे शेंगदाणे घेतले, ते भाजलेले आहेत आणि साली सोलून ठेवले आहेत. आणि इथे वेलची आणि जायफळची बारीक पूड करून घेतलेली आहे. तर आता पुढची कृती आपण दाखवूया तुम्हाला. चला बघूया.
लाडू, तिळाचे लाडू ही रेसिपी एकाने होऊ शकत नाही, त्याच्यासाठी दोघांचा तरी हातभार लागतो.
तिळाचे लाडू लाडू आपल्याला गोड गोड पाहिजेत ना, म्हणून आम्ही जोडीने मिळून लाडू बनवतोय. ऍक्च्युली श्रुतिकाच्या पप्पांना पण आवडतं ना हे सगळं नवीन नवीन प्रकार बनवायला, म्हणून आम्ही जोडीने बनवतो.
नाही नाही, त्याच्या मागचे एक कारण आहे की लाडू बनवताना जे हात भाजले जातात ना, ते सहन होत नाही आमच्या मॅडमना. तर ते मी फक्त बनवतो.
हा, मी बाकी तयारी करून देते सगळी त्यांना आणि लाडू वळवायचे काम हे करतात.
हो.
आता जरा जोडी जोडीने आम्ही बनवते. दाखवतो तुम्हाला पुढची वेळी हे काय आहे ते पद्धत काय ते दाखवतो. इथे आपल्याला आता तीळ भाजायचे सुरुवातीला. ते पातेलं थोडं मी असं जाडवालच घेतलंय, कारण आपल्याला ते तीळ भाजायचे ना, त्याच्यासाठी जरा जाड पातेलं पाहिजे. तर थोडं गरम होतंय, तर आता आपण तीळ भाजायला घेऊया. थोडे थोडे करून आपण आधी हे भाजून घेऊया आणि वेगळं काढून घ्यायचे.
इथे आपल्याला तीळ मंद आचेवर तडतडीत आवाज येतोपर्यंत आपल्याला भाजावं लागेल. तीळ जेव्हा शेकले जाईल तेव्हा आपल्याला असं तडतड तडतड आवाज येईल, तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे की तीळ आपले प्रॉपर एकदम भाजलेले आहेत. तीळ जर कचवट राहिले तर मग आपला लाडू खाण्यासाठी व्यवस्थित लागणार नाही. तर ती एक काळजी घ्यावी लागेल आपल्याला तीळ भाजताना, की प्रॉपर एकदम भाजला गेला पाहिजे आणि करपलाही नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपल्या घरात जे असलेलं एकदम जाड भांडं असेल ॲल्युमिनियमचं किंवा सहसा ॲल्युमिनियमचंच वापरा, कारण स्टीलच्या टोपामध्ये लगेच करपलं जातं. तर हे आपल्याला तीळ आपले भाजून झालेले आहेत, चांगला तडतड आवाज येतोय बघा.
मस्त खमंग एकदम वास आलाय. असे तडतड आवाज आला पाहिजे तर तुम्हाला माहिती पडेल की आपले तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत.
आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता ह्या कढईमध्ये आपल्याला गूळ भाजायचा आहे, पण त्याच्या आधी थोडं तळाला ना आपण हे घी थोडंसं टाकूया, म्हणजे खाली गूळ करपू नये म्हणून थोडं चमचा
आणि गूळ टाकल्या ना तर आपल्या ज्या लाडूना ना मस्त शाईन येते, त्याच्यामुळे एक टाकायचं असतं आपण घी.
घी, म्हणून हा घी टाकायचं थोडंसं.
इथे आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. एक तारीख त्याचं हे आलं पाहिजे. आपल्याला नंतर चेक पण करायचं आहे की गूळ कसा आपला एकदम पूर्ण विरघळला आहे की नाही ते
हा गूळ ना जेवढा होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे ना व्यवस्थित तो सगळ्या बाजूने आपल्याला शिजवता येतो, नाही तर अर्ध जाडं बारीक असेल तर मग ते करप करपायचं भीती असते, म्हणून व्यवस्थित एका साईजने सगळं कापून घ्यायचा.
शिजला जातो.
तर थोडा थोडा करून जसं गरम होईल तसं तो स्वतःच विरघळायला लागेल सगळा. तर आता आपल्याला एक तरी पाक कर-, करून घ्यायचा याचा, थोडा वेळ लागतो जरा ते व्हायला, थोडं थोडं करून गरम ह्याच्यातच तो लूज होऊन जाईल पूर्ण.
आता इथे आपला गूळ व्यवस्थितपणे विरघळला आहे. इथे तुम्ही बघू शकाल की पांढरा फेस आला आहे त्याला. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ना एक, एक मी पद्धत वापरतोय. साधारणपणे दोन चमचे पाणी आपल्याला इथे मिक्स करायचं आहे या गुळाच्या पाकामध्ये. ह्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आपण याच्यात पाणी मिक्स केल्यानंतर इथे बघा तुम्ही या गुळाला एकदम सफेद फेस यायला लागला. आणि जेव्हा तुम्ही ला याच्यामध्ये सगळे तीळ वगैरे जे आपले मिश्रण आहे, तीळ शेंगदाणे वगैरे आपण मिक्स केल्यानंतर जेव्हा हे थंड होत जातं ना तेव्हा या टोपाला चिटकत नाही, त्या आरामशीरपणे एकदम सगळी आपण जोपर्यंत आपले लाडू वळून होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थितपणे निघतं त्याच्यात. तर आपल्याला पूर्ण हे अजून थोडं अजून शेकवावं लागेल.
अच्छा,
हे हा फेस अजून सफेद फेस आहे आणि आपल्याला थोड्या टायमानंतर आपल्याला बघायचं आहे की आपला हा गुळाचा जो पाक आहे तो एक तारी झाला आहे की नाही. त्याची पण एक पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवतो आता.
इथे आपण काय करायचं, थोडंसं चमच्याने आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि असे दोन तीन थेंब टाकून बघायचं. हे थंड झाल्यानंतर याची एक गोळी झाली पाहिजे अशी तयार. हे बघा, अशी इथे असं चिकट चिकट अशी व्यवस्थित अशी गोळी झाली पाहिजे, म्हणजे तुमचे लाडू व्यवस्थितपणे बांधले जातील. हे बघा, इथे मस्तपैकी एकदम आपल्याला असा मस्त गोळा तयार झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये घी वगैरे वापरल्यामुळे हाताला चिटकत पण नाही, व्यवस्थित एकदम झाले. तर आपले लाडू एकदम परफेक्ट होतील बघा.
अच्छा, म्हणजे ही आता थोडी नवीन आयडिया, म्हणजे थोडंसं पाणी ॲड करायचं आणि जेव्हा सुरुवातीला गूळ भाजतो तेव्हा त्याच्यात आपल्याला घी ॲड करायचं आहे. हे नवीन आयडिया भेटली, चांगलं आहे, मस्त आयडिया आहे. तर सुरुवातीला आपण गूळ झाला आता तो मेल्ट, आता त्याच्यामध्ये आपण हे भाजलेले तीळ टाकूया आणि ते आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पहिला गुळामध्ये. आणि मग तसंच एक एक करून आपल्याला ते शेंगदाणे भाजलेले आहेत, तर ही भाजलेली चण्याची डाळ टाकली आपण. एकीकडे सगळं मिक्स करत राहायचं. हे शेंगदाणे आहेत भाजलेले, ते आपण थोडे जरा बारीक बारीक तुकडे करून घेतले त्याचे. आणि वेलची आणि जायफळची पावडर आहे, हे सगळं आता आपण एक मिश्रण टाकले आता. तर आपण आता व्यवस्थित ते गुळामध्ये मिक्स करून घेऊया. गॅस जरा बारीकच ठेवायचा, म्हणजे खाली करपू नये म्हणून. आणि जेवढं होईल तेवढं लवकर लवकर ते मिक्स करायचं सगळं सामान.
इथे आपलं हे सगळं मिश्रण आता गुळामध्ये मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला सगळ्यात मोठा टास्क आहे, आपल्याला पटापट या गरम गरम मिश्रणाचे लाडू वळायचे. त्याच्यासाठी बी रेडी.
<laughs> सगळ्यांनी तयार राहायचं आता.
मस्त हाताला घी लावायचा. आता इथे आपल्याला एक अजून एक ट्रिक सांगतो तुम्हाला.
नवीन आयडिया.
इथे आपल्याला पाणी नाही लावायचं वळताना. पाणी लावलं तर त्या लाडवांची जी शाईन असते ना ती निघून जाते, मग ते असे एकदम सुके सुके लाडू होतात. तर त्याच्या जागी तुम्ही तुमच्याकडे असलेला देसी घी वगैरे वापरा, तर त्याच्यामुळे लाडूची शाईन अजून मस्त येईल. आपण इथे सुरुवातीला घी वितळ आपला गुळ वितळवताना आपण घी टाकलेलं, त्याच्यामुळे आता बघा शाईन येते अजून पण मिश्रणाला. आणि ती शाईन तशीच राखायची असेल तर तुम्ही हाताला घी लावून लाडू वळा. चला आता आपण गरम गरम लाडू वळून घेऊया. इथे आपण आता आपला पहिला लाडू तयार झाला आहे. हा बघा, घी लावल्यामुळे याची शाईन बघा किती मस्त वाटते अशी. तसंच आता आपल्याला हे पटापट एकदम गरम गरम असतानाच पटापट लाडू वळून घ्यायचे ते.
थोडे चटके लागतात, पण चटके लागल्याशिवाय लाडू तयार होणारच नाही तुमचे. त्याच्यासाठी दोघं तिघं जण असले की पटापट होतात. म्हणजे मिश्रण थंड व्हायच्या अगोदर तुमचं झालं पाहिजे, नाहीतर मग ते सारखं सारखं. आणि हां, एक अजून एक आहे, जे मेन तुमचा पातेलं असतं ते गॅसवरच ठेवायचं, कारण ती शेगडी आपली जी गरम असते त्याच्यामुळे ते गरम होतच राहतं आहे. मग थोडा थोडा तुम्ही घेऊ शकता एका वेगळ्या ताटामध्ये. इथे अजून भरपूर गरम आहे, खूप चटके लागतात.
चला आता मी सुद्धा मदत करायला घेते, कारण हे आता एकाचं काम नाही आहे. आता मी आम्ही दोघं मिळून आता हे लाडू बनवतोय. सध्या आता हे गरम गरम आहे, थोडंसं थंड होऊन झालं की पटापटा वळायला घेतो आम्ही, त्याच्यासाठीच हे घी घेतलंय. चला तर आम्ही बाकी लाडू वळून घेतो इकडे.
दोन तासाच्या मेहनतीनंतर हे आमचे दोन परात भरून एक किलो तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. खूप चटके लागले बनवताना. मस्त शाईन येते लाडूला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मग मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या तिळाच्या लाडूचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.